आतापर्यंत 15-20 लोक अशी माझ्या संपर्कात आले ना, ज्यांचा पगार कमी पण ते वरची कमाई खूप करत होतं व असे करता करता अक्षरशः काही लोकांनी मुंबईमध्ये रूम घेतलेले. हे मला पण माहिती नव्हतं, कारण की कधी काळी मी त्या क्षेत्रात काम करत होतो. पण जेव्हा कळालं ना की लोक अशी पण वागतात, असे पण पैसे कमवण्याचे मार्ग आहे, तेव्हा कळतं की म्हणजे ह्या जगामध्ये किती अमर्याद पैसे कमवण्याचे मार्ग आहे. माझ्या मित्राचा मित्र आहे, त्याच्या वडिलांचं पण असंच उदाहरण आहे. फक्त तो समृद्ध व्यक्तीच्या संपर्कात होता आणि त्याच्यानंतर मग तो बरोबर तिकडनं पैसे काढायला लागला व आज तो पूर्णपणे समृद्ध आयुष्य जगतोय. त्याचं कुटुंब आरामात आयुष्य जगतं आहे. म्हणजे कंपनी देखील व्यवस्थित चालू आहे, त्याचा देखील फायदा व्यवस्थित होतो आहे व सर्व काही व्यवस्थित चालू आहे. आणि असे नाही बोले ना, आतापर्यंत 15-20 तरी उदाहरणं माझ्याकडे आलेत की मला त्याच्या म्हणजे आश्चर्याचा धक्का वाटत होता की लोक असे पण पैसे काढतात आणि असं पण समृद्ध आयुष्य जगतात म्हणून. इतके विविध मार्गातनं पैसे कमवण्याचे की मी तुम्हाला सांगूच शकत नाही. आणि त्या समृद्धीचा तो आस्वाद घेत असतात, अनुभव घेत असतात. मला अगोदर हे खोटं वाटत, उदाहरणं ऐकून होतो मी, पण जेव्हा माझ्याकडे संपर्कात आले तेव्हा कळालं की अच्छा हे असं पण चालतं आणि हे वास्तव आहे. तोपर्यंत मला माहिती नव्हतं की हे वास्तव आहे म्हणून, कारण की मला पुरावा हा 100% लागतोच, मी तो चेक करतो आणि जेव्हा कळतं ना अच्छा हे असे पण करतात. आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये असं समजू नका तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये तिकडे तुम्ही पैसे नाही कमवू शकत म्हणून, प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्ही आरामात पैसे कमवू शकता. पैसा अशी गोष्ट ना ज्याला काढता आला पाहिजे, कारण की जेव्हा पण माझ्याकडे समृद्धीचा कोर्स किंवा उपचार करण्यासाठी लोक येतात ना, मग ते पैशासंदर्भात असेल किंवा संपत्ती संदर्भात असेल, ते इतके सक्षम असतात ना, ते इतके ट्यून झाले असतात ना, ते हजार मार्ग ओपन करून टाकतात. कधी काय तर मला असं पण झालं, ज्यांच्याकडे अनेक वर्षांचा अनुभव आहे ते पण फेल झाले, पण ही लोक 2-4 किंवा 5 वर्षाचा अनुभव घेऊन त्यांच्यापेक्षा 5 पटीने जास्त पैसे कमवून गेले. म्हणजे करोडो रुपये त्यांच्यासाठी नथिंग आहे असं वाटतंय मला. म्हणून बोलतो की दिखाव्यावरती जाऊ नका, वास्तव नेहमी वेगळंच असतं आणि त्यानुसार लोक प्रगती करत असतात. तुम्हाला देखील तुमचं आयुष्य तसंच जगायचं आहे आणि त्यानुसारच तुम्हाला पैसे कमवायचे आणि खरंच खूप सोपं आहे. हां, फक्त थोडंफार मार्गदर्शनाची गरज असते किंवा कोर्सेस वगैरे करावे लागले तरच, नाहीतर नाही. आणि एवढी तर मेहनत सर्वांनाच घ्यावी लागते, तुम्ही असो किंवा मी असू दे. प्रॉपर गायडन्स असेल ना तरच आपण प्रगती करू शकतो. जर प्रॉपर गायडन्स नसेल तर आपण प्रगती करू शकत नाही. सर्वांनाच घरातून सर्व काही मिळत नाही. हां, एक गुरु नावाची व्यक्ती असते जे तुमचं आयुष्य बदलू शकते. ते गुरु पण असतं, मार्गदर्शक पण असतं आणि प्रशिक्षक पण असतं. अनेकांचे अनुभव ते तुमच्यासाठी लावतात व त्यानुसार मग तुम्हाला सल्ले दिले जातात व त्याचा तुम्हाला फायदा होतो. पण खरंच जेवढे अनुभव ऐकतो ना, म्हणजे त्यांचे एक जीवन जगण्याची धडपड दिसून येते. पैसा सोडून द्या, पण त्यांनी ज्या पद्धतीने जीवन जगलं ना ते बघून खरंच खूप हे वाटतं, अच्छा ते त्यांच्या फॅमिलीसाठी, त्यांच्या कुटुंबासाठी किती काय काय करतात आणि एकदम प्रॉपर करत आहे. तुम्हाला देखील असे अनुभव आले असतील किंवा तुमच्या आजूबाजूला देखील असतील आणि हे वास्तव आहे. म्हणून तुम्ही जे काही काम करतात ना 100% गॅरंटी टाकतो, इकडनं पण तुम्ही प्रगती करू शकतात किंवा पाहिजे ते करू शकतात. अमर्याद देखील तुम्ही आयुष्य जगू शकतात, एवढी त्याच्यामध्ये क्षमता आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. म्हणून कुठचंही काम कमी किंवा जास्त समजायचं नाही, फक्त तुम्हाला पैसा काढता आला पाहिजे. धन्यवाद. अश्विनीकुमार.